नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर काल वसमत विधानसभेच्या दौऱ्यावर होते. वसमतच्या स- सर्कलमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्यात आणि वसमतचे काँग्रेसचे सर्वेसर्वा जे आहेत अब्दुल हफीज अब्दुल रहमान यांच्या अ, घरी त्यांचा कार्यक्रम देखील झाला आहे. माझ्यासोबत स्वतः अ, काँग्रेसच्या नेता ॲडव्होकेट सीमा हफीज आहेत. ताई, काल आष्टीकर साहेब तुमच्या घरी होते, अ, कसा कार्यक्रम झाला आणि कशा पद्धतीने आता या प्रचाराला सगळ्या सामोरे जात आहेत तुम्ही?
काल आमच्याकडे आष्टीकर साहेबाची मीटिंग झाली आघाडीची आणि या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यामध्ये एकदम चांगला उत्साह होता आणि आमच्या वसमत तालुक्यामध्ये बी चांगला उत्साह आहे, कारण आम्हाला सत्तेच्या विरुद्ध असत्याच्या विरुद्ध लढाई लढ लढतोय आम्ही आणि सत्य हे आमचं सगळं सत्याची जीत होईल आणि आमचे नागेश आष्टीकर साहेब भरघोस मतांनी निवडून येतील, आम्हाला खात्री आहे.
अ, एका चॅनलच्या सर्वेनुसार, सी वोटर्सनुसार नागेश पाटील आष्टीकर हे आघाडीवर दाखवले गेलेत. जी हिंगोली लोकसभेची जागा आहे महायुतीकडे जी असते ती आता आघाडीकडे जाताना दिसते, कसं पाहताय?
आता हे जे पन्नास खोके आणि एकदम ओके गद्दारांना धडा शिकवा शिकवण्यासाठी जे उद्धव साहेबाचे जे कार्यकर्ते आहेत तळागाळातले चाळीस टक्के, जी ठाकरे साहेबांनी शस जी शिवसेना उभी केलेली आहे, तर सामान्य माणसाला काही घेणं देणं नाही मोठ्या माणसाची. जे पन्नास खोके आणि एकदम ओके म्हणणारे हे जे सामान्य माणसाला तळागाळात सोडून जातात, ते विकास करतो म्हणतात, त्यांचा काही भरोसा नसते. पण असेही काही लोक आहेत की त्यांचं जी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी सेना उभी आहे आणि त्याचे सैनिक आपल्या महाराष्ट्रात आणखी मजबूत आहेत आणि सेनाही मजबूत आहे, त्यासाठी आमचे त्याच्यातले एक नागेश आष्टीकर साहेब आहेत, ते एक आमचा चांगला सैनिक म्हणून आघाडीचा आम्ही तयार केलेला आहे आणि निश्चितच त्यांचा विजय आमच्यासाठी राहील.
निश्चितच. अ, दुसरा विषय असा आहे की काल एका महिला काँग्रेसच्या घरी नागेश पाटलांनी भेट दिली, पण त्या भेटीमध्ये जे फोटो आले समोर सोशल मीडियामध्ये की त्याच्या मागे ते अशोकराव चव्हाण यांच्या फोटो दिसत आहेत, ते भाजपात आहेत, सध्या खासदार आहेत सिटिंग, कसं पाहताय?
कसं असते, कोणाच्या घरी कोणाची फोटो हे त्यांचा विषय आहे, आपण कोणाच्या घरच्याबद्दल काही बोलू शकत नाही आणि त्यांना कुठं राहता येते त्यांना समजलं पाहिजे आणि कोणत्या पक्षात आहे हे पण कळलं पाहिजे. त्याच्यामुळं ज्याची त्याची वैयक्तिक आहे विचारसरणी.
अ, हिंदू विचारसरणीचा हा भाजप पक्ष आहे आणि पुरोगामी विचाराचे महाविकास आघाडी आहे. पण आता अ, अशोकराव चव्हाण भाजपात गेले, त्यांनी हिंदुत्व स्वीकारले आणि पुरोगामी अ, विचारा अ, विचाराचे तुम्ही आहात, तरी फोटो तुमच्या घरामध्ये म्हणजे अशोकराव चव्हाण सिटिंग खासदार आहेत, कसं वाटतं?
कसं असते, एक वैयक्तिक संबंध असतात आणि त्या संबंधाला एकदम असं काढून टाका वाटत नाही, दूर लोटावं वाटत नाही. त्याच्यातले काही कार्यकर्ते असतात.
अ, हुकुमशाहीच्या विरोधात ही निवडणूक आहे आष्टीकर असं म्हणतात, अ, कसं पाहता याच्याकडे?
ही हुकुमशाहीच्या विरोधात लढाई याच्यासाठी आहे. जे जुमलेबाजीची सरकार होती भाजपाची, त्यांनी एकही या दहा वर्षामध्ये कोणताही जे प्रश्न सामान्य माणसाचा आहे ते सोडवलेला नाही. सगळे खोटे आश्वासन दिलेले आहेत आणि ही सामान्य माणसाच्या उत्साहाची लढाई आहे, संविधानाची लढाई आहे आणि हा संविधान टिकवण्यासाठी प्रत्येक प्रत्येकाला अधिकार आहे सामान्य माणसाला आणि ही अस्तित्वाची लढाई आहे सा सर्वसामान्यचे. जे काही या दहा वर्षाच्या काळामध्ये महिलांवर होणारे अत्याचार, शेतकऱ्यावर होणारे अत्याचार, असे म्हणजे असे सामान्य कुटुंबावर होणारे अत्याचार, योगीच्या योगीजींनी ते का कार्य केले ते अत्याचार तुम्ही पाहत आलेले आहेत. महागाईची वाढ, आपकी बार मोदी सरकार होती आणि महागाईची खूपच वाढली, ती गगनाला गेलेली आहे आणि सामान्य माणसाला ती या आजच्या काळामध्ये झेपत नाही आहे. आणि जे जे त्यांनी अत्याचार केलेले आहे सामान्य माणसावर, आज त्यांना सामान्यच माणूस संविधानाच्या माध्यमातून त्यांना दाखवून देईल आपल्या मतदानाच्या अधिकारावरून की लोकशाही काय असते. ही लोकशाहीची लढाई आहे, ही एका लीडर माणसाची लढाई नाही आहे. आणि पूर्ण लोकशाही यांना आजच्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये जे आमच्या राहुलजींनी एवढे प्रश्न जेवढी मेहनत केलेली आहे आणि त्यांच्या मागे आम्ही पण सगळ्यांनी छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी मेहनत केलेली, ती आमची रंग ला रंग आहे, आमच्या मेहनतीला रंग आलेला.
भाजपाचा नारा आहे अबकी बार चारसो पार, तसा काँग्रेसचा तुमचा नारा काय नाही?
आमचा नारा हेच राहील की हम काँग्रेस का हात गरीबों के साथ. आणि नारी ना नारी शक्तीचे जे हक्क आहेत, आमच्याकडे ज्या योजना आमच्या राहुलजींनी काढलेल्या आहेत ते स्वतः काढलेल्या नाहीत. जे पब्लिकमध्ये जाऊन त्यांच्या विचारसरणीला घेऊन जे लेबर असतील, महिला असतील, अत्याचार झालेल्या महिला असतील, आदिवासी महिला असतील, यांच्यासाठी त्यांनी एक लाख रुपये महिला महिलांना दरवर्षी म्हणजे साडेआठ हजार रुपये महिना आणि तीस लाख नोकऱ्या मोदी सरकारने भरल्या नव्हत्या, ते गुपित ठेवलं होतं. तसं ते येणाऱ्या काळामध्ये युवांना नोकरी देतील, कॉन्ट्रॅक्ट प पद्धत असतील ती बंद करून टाकण्यात येईल.
असे सगळे जे आम्ही न्याय अधिकार म्हणून एक योजना काढलेली आहे, ती आम्ही जशी आता आमच्या रेवंत रेड्डी आंध्रामध्ये आम्ही त्यांना बोललो तसं हो करतो, उगाच खोटं बोलत नाही, असा आमचा नेता एक होता आणि ते म्हणत होता आणि ते तिकडे गेला आता हिंदुत्व हिंदुत्व करत. पण आमचे जे राहुल गांधी जे बोलतात ते करतात. रेवंत रेड्डी त्याचं उदाहरण आहे आजच्या काळामध्ये. आणि आंध्रामध्ये सगळ्या योजना चालू आहेत, तशा महाराष्ट्रात आणि या देशामध्ये एक ज्या ज्या ठिकाणी आपलं काँग्रेसचं सरकार येईल तेव्हा आम्ही अंमलबजावणी आमचे राहुलजी आघाडी सरकार पूर्ण अंमलात आणेल.
मोठ्या मताधिक्य मताधिक्याने विजयी होताल नागेश पाटील आष्टीकर यावेळेस?
मोठ्या मध्या मत अधिक्यानेच विजय व्हावा हा लोकशाहीचा विजय आहे, कारण ह्या प्रत्येक घरातल्या माणसाचा विजय आहे. कारण आमच्या मराठा समाजावरही खूप अत्याचार झालेले आहेत, शेतकऱ्यावर अत्याचार झालेले आहेत, त्यांना आरक्षण दिलेलं नाही. म्हणून माझा मराठा बांधव त्यांना जी त्यांनी तकलीफ दिलेली आहे या सरकारने, ती त्या यांनी आमचे जे मराठा बांधव आहेत ते त्यांना या संविधानाच्या अधिकार बाबासाहेबांनी जे दिलेले अधिकार आहेत त्या अधि अधिकारामधून सामान्यातला सामान्य शेतकरी आणि जेव्हा पण मोलमजुरी असणारा ते त्यांना त्यांची जागा बरोबर दाखवून देईल आता.
नक्कीच आपण पाहू शकतो, ह्या होत्या काँग्रेसच्या नेत्या ॲडव्होकेट सीमा हाफिज आणि त्यांनी सांगितलेले की शेतकऱ्यावर जे अन्याय होत आहेत ते आमचं सरकार आल्यावर होणार नाहीत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.